जो हसतो, जो हसतो त्याचा संसार बसतो. जो हसतो त्याचा संसार बसतो. ज्याचा संसार बसतो त्याला विचारा, आता कधी हसतो? पाचव्या दिवशी उशिरा आले. पण येताना लक्षात ठेवा, ते आपले प्रशिक्षणार्थी नाहीये, ते मार्गदर्शकच आहेत यांच्यासारखे. म्हणजे हे चांगले आहेत मार्गदर्शक. समजा मकरंद अनासपुरे वर्गामध्ये आले आणि उशिराच आले, मग आता आपण गंमत अशी आहे, प्रत्येक जण आपापला त्यांना प्रतिक्रिया देतोय. घुले सर आले पहिल्यांदाच, तुम्ही पहिल्यांदा यायचं सोडून शेवटच्या दिवशी आला, हे तुम्हाला पटण्यासारखं आहे का? नाही, तसं तर मला पटलेलं नाही, पण मला पण दुसरी काम होती बरं. तेवढ्यात आपले शिंदे सर आले. माणसाने माणसाशी माणसाचं वागणे, मला हे विद्यार्थ्यांमध्ये उतरवायचा क्षमता उद्दिष्ट निष्पत्ती मला साध्य करायची आहे. आणि तुम्ही जर पाचव्या दिवशी आला तर हे होईल कसं? त्यानंतर काय झालं, गायकवाड सर आले. मी बोललो असतो बरं का जास्त, पण माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे मी बोलणार आहे, परंतु मी थोडंसंच बोलणार आहे याविषयी. तुम्ही एक मराठी सिने इंडस्ट्रीतले एक गाजलेले कलाकार आहात. असू द्या, उशीर होऊ शकतो, माणूस आहे, अडचणी असतात. तुम्ही आमच्या या प्रशिक्षणार्थींना काहीतरी घ्या. तेवढ्यात मॅडम आले. हा, पाचव्या टाळ्या ह्यांच्या बोलल्या. आता आपण हे पाचव्या दिवशी या ठिकाणी करणार आहोत आणि या ठिकाणी मकरंद अनासपुरे सर तुम्हाला याविषयी मार्गदर्शन करणार आहे. तुम्हाला हे पटतंय का? हा, हे बरोबर आहे. आपण बघूया त्यांच्या मताने काय होतंय. कृपया प्रशिक्षक जे मार्गदर्शक आहेत त्यांनी राग मानू नये. हा एक फक्त कलेचा भाग आहे, यामध्ये कोणालाही दुखवण्याचा उद्देश नाही. आणि मकरंद अनासपुरे यांना ते हँगलिंग झालं आणि मग ते, ए काय रे तू थळ्या मागापासून बघतो, उशीर का झाला, उशीर का झाला? तसा मी उशीर करत नसतो. हो, हे सगळे प्रशिक्षणार्थी आपलेच आहेत. अरे बाबा नो, मी सुद्धा गडबडीनं निघालो होतो, पण मी आता मागाशी सर म्हणले तसं आहे, हाय सोसायटीत राहतो असं मी समजतो बरं. मग येताना माझा तो टॉमी कुत्रा बरोबरच असतो, त्याच्या स्पीडनं मला यावं लागतं, माझ्या स्पीडनं तो येत नाही. आणि नेमकं काय झालं, येताना इथं वड्यामध्ये दिसलं ना मला भूत. आता म्हणसाल भूत असतं का नाही? आता मला विचारलं तर असतं, कारण मला दिसलंच होतं. कोणी नाही म्हणलं तर त्यांनी जाऊन बघा तिथं. ते मला म्हणलं, मकरंदराव कुठं चाललाय तुम्ही? अरे बापरे, म्हणलं भूतापर्यंत माझी ख्याती गेली.
आहे. मग म्हणलं काय पण म्हणजे तुमचं काय? काय नाही, मला दुसरं काय नाही, आता तू किडमिडाच आहे असा तसा, पण मला तुला खायचंय, मला भूक लागलेली आहे. पण घोटाळा असा आहे की मला 3 प्रश्नांची उत्तर दिल्याशिवाय कोणाला खाता येत नाही, हा शाप आहे मला. बरं झालं गड्या, आता शिक्षकापेक्षा हुशार कोण असणार? मग मी म्हणलं भूता तू मला कुशाल खाऊन टाक, पण माझ्या 3 प्रश्नांची उत्तर दे बरं बरोबर. तो म्हणला काय विचार, आ काय एन्सायक्लोपीडिया मीच माझ्या डोक्यात ठेवलेलं आहे असं. बरं मला सांग बरं, महाभारताचं युद्ध कोणात झालं? हा पहिला प्रश्न नाही बरं का. तो म्हणला एवढा सोपा प्रश्न विचारतात वय येड्या, मला माहिती आहे की म्हणला पांडवात आणि कौरवात झालंय म्हणून. अरे मलाही माहिती आहे ते पांडव 5 होते, कौरव किती होते? तो म्हणला 100. मग आता सांग बरं 100 कौरवांची नाव. अरे बाबा मी मरेपर्यंत फक्त मी 4च नाव ऐकलेत कायम त्यांची, ते दुर्योधन दुशासन, आता 100 कुणाची पाठ आहेत? बर मग असं कर, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला इंग्रजी चांगलं येतं का? अरे मी इंग्रजी वर्गाच्या बाहेर बसून शिकलोय पण सगळं येतं मला. बरं सांग बरं मला, मग झेकोस्लोवाकियाचं स्पेलिंग सांग बरं. काय स्पेलिंग पण विचारली बाबा तू, येडवायच्या पुढं मला काहीच येणार नाही. बरं आता शेवटचा आणि सोपा प्रश्न सांगतो तुला, तेवढा उत्तर then तरी बी मला खाऊन टाक. ह्यो खेळ मी माझ्यासोबत तो आम्ही आणलेले, लय डोकं खातो माझं. तू फक्त एक काम कर, त्याचा तो शेपूट आहे ना शेपूट, तो एकदा सरळ कर बरं. मग भूत्या मला म्हणला तू लय शान आहे, जापलं तुझ्या मला प्रशिक्षणात, म्हणून मी आलेलो आहे, तसा उशीर मी करत नसतो. बरं आता तुम्ही 5 दिवस चांगलं प्रशिक्षण घेतलेलं आहे, नाही घेतलेलंच आहे, समजायचं नाही. तर मी आता तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, आता तुम्ही उत्तर देणार हे मला माहिती आहे, कारण आपण आता कॉमेडीत आहे, घाबरायचं काही कारण नाही. विचार प्रवर्तक प्रश्न विचारूया आपण. आता बघा नवीन अभ्यासक्रम येणार आहे, बरोबर आहे. मग आता माझ्याकडे एक आहे, काय आहे एक, मग एक वर एक शून्य दिल्यावर किती झाले? एवढं गंभीर होऊ नका, परीक्षा नाही. एकाच्या शेजारी द्या, वर नाही शेजारी द्या, किती झाले? 10. हुशार आहेत की विद्यार्थी. बरं त्याच्या पुढे आणखी एक शून्य दिला, आता तर लय हुशार आहे राव तुम्ही, आता पर्वत झाला, आता आकाशाकडे नेऊया. त्याच्यावर आणखी एक शून्य दिला, 1000. आता संख्या वाढलेली आहे बरं. मग मी त्यातला एक पुसला, आता किती राहिले?
100.
मला वाटलं त्यांचं अजून आकाशाकडे गेलेले नाही. अरे बाबा नो, एक पुसला रे शून्य. विचार प्रवर्तक आहे म्हणजे राहिलं काय, शून्यच राहिलं, 100 नाही राहिलं. बरं ठीक आहे, असतं असं आपण तिसऱ्या पायरीवर आहे असं समजून घ्या. आता पुढचा प्रश्न. आमच्या गावात सुद्धा लय खतरनाक लोक आहेत बरं. कधी नाही ते या पावसाळ्यात पाऊस पडला आणि पाऊस पडल्यानंतर आता रानातली काम, बैलगाडी अडकली ना चिखलात. आता चिखलातली बैलगाडी ढकलून काढाय किती माणसं लागत्यात? दोन माणसं बाद झाली. आमच्या गावात चौघ चौघ ढकलतात, बैलगाडीच वर निघना. कस काय बरं? अहो ती माझ्यासारखीच हुशार, दोन फुटणं ढकलायची आणि दोन मागणं ढकलायची, निघानाच कशी. बरं आता दुसरा प्रश्न तुम्हाला विचारतो बरं. इथून मला सांगायचं, चंद्र जवळ आहे का नेपाळ जवळ आहे? ढच आहेत का अर्धे? अरे देवानो, हा इथं चंद्र जवळ आहे, इथून चंद्र दिसतो, नेपाळ दिसतो का? लय विचार प्रवर्तक प्रश्न आहे. आता तिसरा प्रश्न आहे, माझ्या हातात काय आहे? काहीच नाही. हुशार आहे पण खाली आता हे असं धरल्यावर काय धरतो आपण? तराजू आहे. आता त्या तराजू मध्ये मी काय केलेलं आहे, 1 किलो लोखंड आणि 1 किलो कापूस ठेवलेला आहे. मग मला सांगा बरं, दोन्ही पैकी जड काय?
लोखंड.
मला वाटलंच म्हणणार तुम्ही. दोन्ही सारखंच ना. साखर आणाय गेल्यावर आपण 1 किलो साखर घेतो ना, मग काय साखर हलकी लोखंड जड आहे काय तेव्हा? आता फक्त फेकून मारू नका मला, मग म्हणणार बघा वळखा बरं, कापूस जड आहे का लोखंड जड आहे ते. बरं आता पुढचा प्रश्न. एक हत्ती आहे, हत्ती काय आहे? हत्ती. त्या हत्तीची आणि मुंगीची झाली ना धडक. हत्ती आणि मुंगीची धडक झाली. मुंगीला काहीच लागलं नाही, हत्तीला मात्र बेदम मार बसला. कस काय? मुंगी हुशार होती, वाहतुकीच्या नियमांचं पालन करायची, तिने हेल्मेट घातलं होतं. आता हत्तीला लागलं, हत्तीच्या घरचे काय गप बसणार नाही. हत्तीला लागलं, घरचे सगळे गोळा झाले, कुठे गेली मुंगी, कुठे गेली मुंगी, चला चला म्हणले, गेले हुडकत, मुंगीच घावना. मग त्यातला एक हत्ती हुशार होता, म्हणला त्या मंदिरात असणार आहे ती, चला हुडकूया. आता त्याला कसं कळलं बरं मुंगी तिथं आहे? हो का, या मॅडम हुशार आहेत बघा, 5 दिवस यांनी ऐकलेले. मुंगी मंदिरात चालली, म्हणली देवा चप्पल कशाला नेऊ, चप्पल बाहेर काढून ठेवली आणि मंदिरात गेली. आता हत्ती म्हणला दमलेलो आहे आपण भरपूर, चला म्हणला काहीतरी खाऊया. मग त्याच्या पुढं 12 सफरचंद होती. किती होती? हा म्हणजे एक डझन. मग त्यानं काय केलं, 11 सफरचंद खाली, एक खाल्लंच नाही. का बरं? नाही, ते डुप्लिकेट होत. आता पुन्हा काय झालं, परत हत्ती आणि 12 सफरचंद, हत्ती आणि 12 सफरचंद. आता एक पण सफरचंद खाल्लं नाही का?
हा, आता हत्ती डुप्लिकेट होता, या आकाशाकडे गेले बघा. सफरचंद डुप्लिकेट नाही, हत्तीच डुप्लिकेट आहे. बरं असू द्या, अशा प्रश्नांची उत्तरं द्या आणि व्यवस्थित करा बरं सगळं. आता आम्ही कलाकार माणसं म्हणजे कसं आहे, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जाहिरात करावी लागते, ऍक्टिंग करावी लागते, शिकवावं बी लागतं. आता झालं काय, माझी सुरुवातच होती. मग एवढा काय पिक्चर मधून पैसा मिळेना, जेवढा मिळाला त्यातनं 1 एकर जमीन घेतली होती आपली कशी तरी, चालला होता उदरनिर्वाह. तोवर एक जण आलाच की आणि म्हणला, ए म्हणला या जमिनीवर म्हणला तुझ्या पंजोबानं म्हणला माग कवा कर्ज घेतलेला आहे, त्याचा म्हणला कर्ज तुला फेडावं लागल, नाहीतर ती जमीन मला देऊन टाक. आता म्हणलं झाला ना घोटाळा, एका एकरात दुसरा मालक आला अजून. मी म्हणलं गंगे आता कसं करायचं? गंगे दुसरी कोण नाही, माझी बायको बरं. म्हणलं गंगे आता काय करायचं? हे म्हणले कशाला टेन्शन घेताय तुम्ही, मी बघती काय ती. अरे बाबा पण आता करायचं कसं, पंजाचं कर्ज मी फेडू का काय? नाही म्हणला तसं काय अडचण नाही, मला बी रानातलं लय काय कळत नाही, फक्त एक करायचं, पीक तुम्ही घ्यायचं, त्याचं आलेलं जे काय असेल ते धान्य वगैरे मी घेणार, शेती तुम्ही कसायची. आता म्हणलं घोटाळाच झाला. मी म्हणलं आता गंगे कसं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघते काय असेल ती. मी म्हणलं गंगे तू त्याचा मुर्दा बशीव, नाहीतर तो माझा मुर्दा बशीव. ते म्हणली टेन्शन घेऊ नका. ते म्हणले त्यांना विचारा तुम्हाला पिकाचा कुठला भाग पाहिजे. आता एवढं कळत नाही का आम्हाला, आम्हाला पिकाचा वरचा भाग पाहिजे म्हणले. मग झालं, तो गेला आणि गेला की आमची बायको लय हुशार बरं माझ्यापेक्षा जास्त, तिनं बरोबर आयडिया केली. आणि नेमका तो माघारी आला आता पीक काढायच्या टायमाला, बघतो तर काय आता वरचा भाग म्हणजे आमच्या बायकोनं सांगितलं तसं मी केलं, आम्ही लावला भुईमुग. मग काय शेंगा शेंगा खालच्या आम्हाला वरचा पाला त्याला. तो म्हणला असं असती काय शेती, थांबा पुढच्या वेळेला म्हणला मला खालचा भाग पाहिजे. आता आम्ही नेहमी परमान लावली ज्वारी, आला बरोबर. मग कणसं आम्ही घेतली, मुडकं दिलं त्याला, जा म्हणलं चुलीत घालून जाळून टाक तिथं. तसा तो म्हणला आता माझं लय डोकं भडकले, आता चालणार नाही म्हणलं, आता पुढच्या वेळेला मला वरचा पण भाग पाहिजे आणि खालचा पण भाग पाहिजे. मी म्हणलं गंगे आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. म्हणलं बायको आहे का काय आहे, म्हणलं लय हुशार आहे. तो पुन्हा आला पीक काढणीला, तर आम्ही नेमकं लावली होती मका, त्याला वरचाही भाग दिला खालचाही भाग दिला, घेतली कणसं आम्ही. आता तर त्याला लय राग आला, म्हणलं आता असं नाही करायचं म्हणलं. मग आता मी सांगन ते पीक लावायचं. मग कुठलं पीक लावायचं? गहू लावायचं म्हणलं. गहू लावायचं आणि कसं करायचं, ह्या बाजूने मी काढाय येणार, त्या बाजूने तुम्ही काढायचं, ज्यानं जेवढं काढेल तेवढा गहू त्याला. आता म्हणलं कसं, तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणून बायको करायची असती. बघा तिथं एक म्हणजे आता सांगितलंय सरांनी, कावळे असू नाही तर कोणी असू, पण पाहिजे. मी म्हणलं असू द्या बुवा. मग झाला, आला पीक काढायच्या टायमिंगला आम्ही आपल्या दोघांनी केला सपाटा सुरू. तिकडून ओढतोय गहू फरा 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 फरा. आमचा सगळा काढून झाला तरी ह्यो अजून पहिल्याच सरीत इळा आणतोय. म्हणलं झालं काय नेमकं? ते वैतागलं. म्हणलं ही जमीन बी नको काय नको, ह्याच्यात काय घेता येईना. ती गेला तरा तरा निघून. मी म्हणलं गंगे, तो नेमकं डोकं काय चालवलं? म्हणली काय नाही, मी त्यांना सांगितलं होतं पहाटच यायचं, तो पहाटच येणार मला माहिती आहे. मग मी सरीत तारा बांधून ठेवल्या होत्या इकडून तिकडच्या कडेला, इळा घातला की ते अडकून बसायचा. म्हणलं हुशार आहे बरं, अशीच बायको करायला पाहिजे, आपली जमीन तरी वाचली म्हणलं. तर अशा पद्धतीनं मकरंद अनासपुरे जर आले तर अशा पद्धतीने विनोद होऊन जाईल. आपण या ठिकाणी मला कला सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.